नमस्कार प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान व चारशे पार साठी सर्वांनी बाजूला ठेवून निवडणुकीत काम करण्याचे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी शिंदे गटाचे नरेंद्र म्हस्के यांचे नाव जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबीतील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सामुदायिक राजीनामे नोहेंबी जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांच्याकडे देऊन नाराजी व्यक्त केली होती परंतु ही नाराजी दूर करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमबईतील क्रिस्टल हाऊसमध्ये आमदार गणेश नाईक डॉक्टर संजीव नाईक संदीप नाईक यांच्या उपस्थितीत सर्व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आपल्याला नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचे त्यामुळे नाराजी दूर करून महायुतीने दिलेल्या उमेदवारांचे काम करायचे असे आव्हान केल्यामुळे सर्व राजीनामे मागे घेण्याचा निर्णय घेतला असून प्रचाराला बुधवारपासून सुरुवात केली जाणार असल्याचे सांगण्यात आले या संदर्भात नेमबी जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला एक मे रोजी ठाणे लोकसभाचा उमेदवार हा जाहीर झाला आणि महायुतीमध्ये ही उमेदवारी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळाली आणि स्वाभाविकपणे नवी मुंबईमधील नगरसेवकांची संख्या मीरा भाईंदर येथील नगरसेवकांची संख्या ठाण्यामधील भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक सर्वच कार्यकर्ते ही ठाण्याची लोकसभेची सीट ही भारतीय जनता पार्टीला मिळावी अशा प्रकारची आशा, आशा सर्व कार्यकर्त्यांना होती परंतु जेव्हा महायुतीमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रातली निवडणूक लढत असताना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता सर्वच पक्षानं एकत्रितरित्या काम केलं पाहिजे ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये ज्या पक्षाला तिकीट मिळालं त्या पक्षाचे कार्यकर्ते हे आनंदित असतात आणि ज्या पक्षाला नाही मिळालं ते त्या पक्षातील लोकही दुःखी असतात परंतु अशा परिस्थितीमध्ये पुन्हा तिकीट जाहीर झाल्यानंतर पुन्हा सर्व घटक पक्षांना एकत्रित काम करणं हे अपेक्षित होतं एकमेला ठाणे लोकसभेची घोषणा झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांना आपण मार्गदर्शन करावं आणि महायुतीच्या उमेदवाराला ठाणे लोकसभेचे माहितीचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांना बहुमतानं विजयी करण्याकरता आदरणीय गणेशजी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांची बैठक झाली त्यावेळेस परिस्थिती आहे परंतु आहे ती परिस्थिती आपण स्वीकारून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आपण सगळ्यांना एक दिनानं जोमाला काम कामाला लागलं पाहिजे लोकांची कार्यकर्त्यांची ना ही नाराजी ही अपेक्षित होती परंतु कार्यकर्ते अशा प्रकारे रिॲक्ट करतील ही अपेक्षा आदरणीय गणेशजी नाईकसाहेबांना नव्हती आणि पुन्हा मग ह्या पूर्ण बैठकीमधून आदरणीय गणेशजी नाईक नाईकसाहेब निघून गेले आणि नंतर पुन्हा हे सर्व कार्यकर्ते दहा साडेदहाच्या आसपास पुन्हा नवी मुंबईत आले त्यांना पुन्हा साहेबांनी बोलून घेतलं आणि त्या कालखंडामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत साहेबांची चर्चा झाली आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांशी संवाद झाला पाहिजे त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे आणि मी लवकरच आपल्याला वेळ देईन अशा प्रकारचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ह्या नवी मुंबईतल्या कार्यकर्त्यांना दिलं आणि आज देवेंद्रजी फडणवीस साहेब आज नवी मुंबईमध्ये आले मी मनापासून फडणवीस साहेबांचं आभार व्यक्त करतो संपूर्ण महाराष्ट्राची प्रचाराची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे राज्याबाहेर देखील प्रचार सुरू असताना नवी मुंबईतील कार्यकर्त्यांच्या भावना समजण्याकरता त्यांनी जो वेळ दिला त्यांचं आम्ही संपूर्ण नवी मुंबईतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्यांचे आभारी आहेत आणि नक्कीच नवी मुंबईच्या विकासामध्ये कुठेही बाधा येणार नाही कोणताही इंटरफेरन्स असणार नाही विकासाचं राजकारण समाजकारण केलं जाईल असं सर्व गोष्टी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व नगर माजी नगरसेवक कार्यकर्त्यांना आश्वासित केलं आहे त्यामुळे सर्व ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले त्यांनी सर्वांनी राजीनामे पाठीमागे घेतलेले आहेत आणि उद्यापासून महायुतीचे उमेदवार नरेशसिंह मस्के यांच्या प्रचाराकरता पुन्हा जोमानं सर्व कार्यकर्ते नवी मुंबईमधील सर्वच बूथवर एका दिलानं काम करण्याचं देवेंद्रजींना सर्व कार्यकर्त्यांनी आश्वासन दिलं आम्ही प्रचाराची सुरुवात तर एक वर्षापूर्वीच केलेली आहे कारण उमेदवार जाहीर नसला आचारसंहिता लागल्यानंतर देखील तरी उमेदवार हे नरेंद्रजी मोदी आहेत अशा प्रकारची भावना ही प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि सातत्यानं उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील मी माझे देखील शेड्यूल पक्षाचे कार्यक्रम हे पूर्ण केले केले आदरणीय नाईक साहेबांनी पूर्ण केले परंतु एकत्रित पुन्हा सर्व कार्यकर्त्यांना जोमानं काम करण्याकरता एक बैठक होणं अपेक्षित होतं त्यामुळे मला वाटतं की पुन्हा हे सर्व राजानाम राजीनामे पाठीमागे घेऊन उद्यापासून जोरानं माहितीच्या प्रचाराला संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे उद्यापासून लागते मुंबई शहर हे सर्वच विषयांमध्ये हे एक एक वेगळं स्तर निर्माण केलेलं शहर आहे स्वच्छता असेल नवी मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल शिक्षण असेल त्यामुळे मुंबईला बघत असताना आदरणीय गणेशजी एक साहेबांनी एका लहान मुलासारखं या शहराला जपलं आहे आणि हे ह्याची जाणीव ही सगळ्यांना आहे आणि देवेंद्रजी हे व्यक्तिमत्व हे कार्यकर्त्यांच्या संवेदना समजणारं व्यक्तिमत्व आहे त्यामुळे या वस्त या व्यस्त कालखंडात देखील त्यांनी नवी मुंबईतल्या या सर्व कार्यकर्त्यांकरता वेळ दिला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये चांगल्या गोष्टी चांगला विकास नवी मुंबई शहराचं हित आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं संघटनं मजबूत करण्याकरता पूर्ण ताकदीनं नवी मुंबईतील भाजपसोबत ते उभे राहतील असा विश्वास देवेंद्रजींनी व्यक्त केला तीरो रिपोर्ट प्रबोधन दिशानं नवी पुढील बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा